अपघातग्रस्त व विविध गुन्ह्यातील वाहने पोलीस ठाण्यातून घेऊन जाण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांनी केलेले आहे. अक्कलकुवा पोलीस स्टेशन आवारात दोन हजार चौदापासून गेल्या अनेक वर्षांपासून विविध प्रकरणामध्ये लावण्यात आलेले व विविध गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेले वाहनं आहेत. ही वाहनं मूळ मालकांनी घेऊन जाण्याचे आवाहन प्रभारी अधिकारी सारंग नवलकर यांनी केलेले आहे. पोलीस स्टेशनला सत्तेचाळीस अपघातग्रस्त व विविध गुन्ह्यातील सदुसष्ट वाहने जप्त केलेली आहेत. यामध्ये पोलीस स्टेशन अक्कलकुवा या ठिकाणी असलेल्या वाहनांमध्ये motorcycle, rickshaw, car, Eicher truck, container, pickup असे विविध प्रकारचे वाहनांचा समावेश आहे. असे एकूण एकशे चौदा वाहनांची यादी पोलीस स्टेशन अभिलेखावर उपलब्ध आहे. सदर वाहने ज्या मूळ मालकांची आहेत त्यांनी वाहनांची मूळ कागदपत्रे घेऊन उचित कारवाईसाठी पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सदर वाहनासाठी संपर्क साधला नाही तर आपला आपल्याला वाहनाची आवश्यकताच नसल्याचे दिसून येते असे गृहीत धरण्यात येईल व वाहनांबाबत योग्य ती कारवाई पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे अक्कलकुवा पोलीस स्टे स्टेशनचे पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांनी कळविले आहे. Chandrakant Chavan, SHREEJI news twenty four, Akkalkuwa.
Police station Akkalkuwa येथे सन दोन हजार चौदा पासून असे अनेक वाहनं जप्त आहेत, ज्याच्यामध्ये अपघातग्रस्त गुन्ह्यातील काही वाहनं आहेत किंवा असे वाहनाची संख्या जवळपास एकशे चौदा आहे. ते ते गुन्ह्यातील आणि अपघातग्रस्त गुन्ह्यातील वाहनं आहेत आणि या वाहनचा वाहनाचे जे मालक आहेत त्या वाहनांच्या मालकांना मी आवाहन करतो की त्यांनी जे पोलीस स्टेशन अक्कलकुवा येथे आपले वाहन आहे किंवा गुन्ह्यामध्ये असतील असे वाहन आपण पोलीस स्टेशन अक्कलकुवा येथे संपर्क करा आणि ते वाहन आपण आपल्या घरी घेऊन जा.
आपण आम्ही यापूर्वीसुद्धा कळविलेले आहे वाहन मालकांना घेऊन जाण्याच्या संदर्भात, परंतु बरेच वाहन मालक त्याच्यामध्ये निष्काळजीपणा दाखवतात. मी परत एक वेळ सर्व वाहन मालकांना असे की जे पोलीस स्टेशनला विविध गुन्ह्यामध्ये जप्त आहेत, अपघातग्रस्त आहेत, अशा वाहन मालकांना मी विनंती करतो की त्यांनी पोलीस स्टेशन अक्कलकुवा येथे संपर्क साधून ते आपले वाहन घेऊन जावे, अन्यथा आपण ते घेऊन जात नाही असे गृहीत धरून आम्ही त्या वाहनावर कायदेशीर कार्यवाही आम्हाला करावी लागेल. पुनश्च मी सर्व वाहन मालकांना विनंती वजा आवाहन करतो की त्यांनी पोलीस स्टेशन अक्कलकुवा येथे संपर्क साधून आपले वाहन घेऊन जावे.